उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या खेड तालुक्याच्या जनसंवाद दौऱ्यादरम्यान उद्या ते चाकण येथे सभा घेणार असून त्यानंतर राजगुरुनगर व कडूस येथे भेट देणार आहेत. आपल्या राजगुरुनगर दौऱ्यात त्यांनी आपले 3 कार्यक्रम आयोजित केले असून चांडोली ते बाजारपेठ या मार्गावरील नवीन पुलाचे उद्घाटन, हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या वाड्यावर मंजूर झालेल्या राष्ट्रीय स्मारकाची पाहणी व राजगुरुनगर शहरात बॉश कंपनीच्या CSR फंडातून उभारलेल्या आरोग्य केंद्राच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. याच विषयावर आज Focus maharashtra संपर्क पत्रकार सिद्धेश नंदकुमार कर्नावट यांनी राजगुरुनगर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इंदिरा पारखे यांच्याशी बातचीत केली. ती बातचीत आपण आता पाहणार आहोत. राजगुरुनगरचं प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन उद्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते होणार आहे. गेली अनेक दिवस, अनेक महिने हे प्राथमिक आरोग्य एका छोट्या ठिकाणाहून चालवलं जात होतं, मात्र आता हे एका मोठ्या प्रशस्त इमारतीत होणार आहे. आपल्याबरोबर डॉक्टर इंदिरा पारखे आहेत, आपण त्यांच्याबरोबर गप्पा मारूयात. डॉक्टर, काय म्हणाल, एक उद्या मोठ्या इमारतीत तुम्ही येताय आणि लोकांना सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहात, काय म्हणाल?
तर आपल्याला राजगुरुनगर तालुक्याचं मध्यवर्ती ठिकाण असलेल्या ठिकाणी बॉश इंडिया कंपनीने त्यांच्या सामाजिक बांधिलकी उपक्रमामधून 3 मजली प्राथमिक आरोग्य केंद्राची सुसज्ज इमारत बांधून दिलेली आहे. या इमारतीचं पायाभरणी जानेवारी 23मध्ये झालं आणि आता जवळजवळ 18 महिन्यानंतर ही इमारत पूर्ण झालेली आहे आणि आता उद्या त्याचं एक हस्तांतरण आणि लोकार्पण सोहळा होणार आहे. तर आपण प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ज्या सर्व आरोग्य सेवा सुविधा दिल्या जातो त्या सर्व देण्यासाठी आम्ही बांधील आहोत आणि या ठिकाणी 24 तास रुग्णांना आरोग्य सुविधा दिली जाईल.
आपले CSR फंडातून नेमकी किती मदत केली, ही सुरुवात कशी झाली की बॉशने मदत करावी आणि तुम्ही लोकांसाठी हे चांगलं काम करावं, हे नेमकं काय विषय होता?
तर प्राथमिक आरोग्य केंद्र राजगुरुनगरची जुनी इमारत ही अतिशय जीर्ण आणि मोडकळीस आलेली होती आणि त्यामुळे आपले माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी पुणे जिल्हा परिषद आणि बॉश कंपनी यांच्यासोबत समन्वयाने या नवीन इमारतीचा प्रस्ताव मांडला गेला. त्यानंतर जानेवारी 23मध्ये या जुनी इमारत जी आहे ती निर्लेखित करण्यात आली आणि जवळजवळ 3 करोड रुपयांचं इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे बॉश कंपनीतर्फे. आणि फक्त इन्फ्रास्ट्रक्चरच बांधून थांबलेले नाहीत, तर यासाठी आपल्याला लिफ्टची सुविधा, 24 तास सोलार बॅकअप, सर्व वैद्यकीय उपकरणे आणि फर्निचरसुद्धा बॉश कंपनीकडून देण्यात आलेले आहे. जवळजवळ आपला हा म्हणजे 5 करोड रुपयांचा निधी बॉश कंपनीने आपल्या या इमारतीसाठी दिलेला आहे.
अच्छा.
इथे नेमके किती बेड्स आहेत आणि काय काय अजून वेगळ्या सुविधा आहेत ज्या दुसऱ्या आरोग्य केंद्रांमध्ये नसतात, प्राथमिक केंद्रांमध्ये?
प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये 6 बेडची सुविधा ही शासन मान्य असते, त्यानुसार आपण देणार आहोत. तसेच पूर्ण वेळ बाह्य रुग्ण विभाग आपला चालू असणार आहे, आंतररुग्ण विभाग, त्यानंतर कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया आणि प्रसूती, तसेच डायबिटीस, हायपरटेन्शन आणि इतरही रक्ताच्या सर्व तपासण्या आपल्याकडे केल्या जातील.
आपण बऱ्याच वेळा पाहत असतो, वाचतो की राज्याची किंवा देशाची किंवा अन्य वेगवेगळ्या ठिकाणाची ग्रामीण जी आरोग्य सुविधा आहे ती सलाईनवर आहे. मात्र राजगुरुनगरमध्ये अशी परिस्थिती निर्माण होणार नाही यासाठी त्याचं नेतृत्व याच्यानंतर डॉक्टर इंदिरा पारखे करणार आहेत. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्नावट, राजगुरुनगर.